आपल्या सगळ्यांमध्ये असा एक सनदी अधिकारी आहे ज्याच्या वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांना जवळपास चोवीस वेळा बदलीला सामोरे जावं लागलं आहे. असा अधिकारी आहे जो शिस्तप्रिय आहे, प्रामाणिक आहे आणि तोच अधिकारी आज पुन्हा एकदा चर्चेचा केंद्रबिंदू बनला आहे. मागील काही दिवसापासून एकच चर्चा आता चांगलीच रंगलेली आहे. आज एक प्रकरण जे सत्तेच्या केंद्रापासून प्रशासनाच्या शेवटच्या टोकापर्यंत सगळ्यांच्या चर्चेचा एक महत्त्वाचा केंद्रबिंदू बनलेला आहे. त्यांच्या या वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्यावरती एक ना अनेक आरोप प्रत्यारोप झाले, पण तो डळमळला नाही. तेवढ्याच प्रामाणिकपणे आपले काम पूर्ण करत राहिला. आपल्या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारचा कसूर न ठेवता निष्ठेने काम करत राहिला. तो आपल्या कामाप्रती असलेल्या त्याच निष्ठेने शेवटपर्यंत काम करत राहिला आणि काम करत राहणार. आज त्यांच्यासाठी लोक म्हणतात, त्यांच्या जीवनामध्ये बदलीची ही मालिका कधी संपणार? आणि तीच मालिका अहोरात्रपणे चालू आहे. वर्ष भरतो न भरतो तोच पुन्हा त्यांच्या बदलीचा लेटर त्यांच्या हातात येतो. यामुळे लोक संतापले. कोण आहे तो अधिकारी, जाणून घेऊया याच बातमीपत्रामध्ये. आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. सन दोन हजार पाचच्या बॅचमध्ये तयार झालेले I A S अधिकारी म्हणजेच सनदी अधिकारी तुकाराम मुंढे यांची सेवाभूमी कठीण आणि कट्टर आहे. त्यांचा इतिहास दाखवतो की त्यांच्या वीस वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्या चोवीस बदल्या झालेल्या आहेत. म्हणजे जवळपास प्रत्येक वर्षी किंवा वर्षभरात नोकरी बदलत राहिली. हा फक्त आकडा नाही, त्यात राज्यातील आणि स्थानिक प्रशासकीय गुंतागुंतही दिसते. अशा सततच्या बदल्यांनी त्यांच्या कामाचे स्वरूप आणि स्थानिक राजकारणात कसे परिणाम झाले हा एक खूप मोठा प्रश्न उभा राहतो. आता त्यांच्यावरती nagpur smart city प्रकल्पाच्या काही निर्णयावर खोपडे आणि इतर नेत्यांनी आरोप केले की मुंढे यांनी त्यांच्या अधिकाराबाहेर हस्तक्षेप करून काही कंत्राटदारांना, ठेकेदारांना मोठे फायदे करून दिले. त्या निकालांमध्ये वीस कोटी रुपयांचा गैरव्यवहार केल्याचा उल्लेख केला गेला. हा आकडा राजकीय वाचनात मोठा धमाका बनला आहे. मात्र लक्षात घ्या, हा आरोप आज न्यायालयीन किंवा अंतिम निष्कर्षाप्रमाणे सिद्ध झालेला नाही. ही एक तक्रार आणि विधानसभेतील आरोप आहे. भाजपचे आमदार krushna khopade यांनी विधानसभेत सांगितलं की त्यांनी विरोध केल्यावर त्यांना धमकीचे फोन आले आणि त्यांची तक्रार नोंदवली. या तक्रारीमुळे मुद्द्याला आणखीन तीव्रतेचा सूर लागला आणि सभागृहातही हंगामा उडाला. अशा परिस्थितीमध्ये राजकीय दबाव आणि प्रशासकीय जबाबदारी यांच्यातील सीमारेषा धूसर झाल्याचे दिसते. तर दुसरीकडे पोलीस आणि आर्थिक आपराधिक शाखेच्या ई ओ डब्ल्यू प्राथमिक तपासानंतर काही रिपोर्टनी तात्पुरती क्लीन चिट दिल्याचा उल्लेख आहे. म्हणजे या टप्प्यावर काही ट्रान्झॅक्शनमध्ये गुन्हे सिद्ध झाले नाहीत.
तरी आणखीन चौकशी चालू आहे. विशेषतः फिमेल हॅरॅसमेंटच्या आरोपांची चौकशी अंतिम टप्प्यात आहे. याचा अर्थ असा, कारवाईची पूर्ण कथा अजूनही सुरू आहे. अंतिम निकाल येईपर्यंत दोन्ही बाजूंचे दावे ऐकले जाणे आवश्यक आहे. नागरिकांमधून आणि काही सामाजिक माध्यमांवर कर्मठ आणि आयुक्त शैलीचा अधिकारी म्हणून पाठिंबा दिसतो. लोक म्हणतात की तो भ्रष्टाचाराविरुद्ध ठामपणे उभा होता आणि म्हणून त्याला वेगवेगळ्या ठिकाणी हलवले जाते. म्हणजे जनसमर्थन ही एक महत्त्वाचा पैलू आहे, परंतु या पाठिंब्याच्या मागेही राजकीय परिस्थिती, स्थानिक हितसंबंध आणि मीडिया नॅरेटिव्ह महत्त्वाची भूमिका बजावत आहे. सनदी अधिकारी तुकाराम मुंढे यांना हटवणं तितकं सोपं नाही, कारण ते फक्त एक अधिकारी नसून प्रशासकीय शैली, स्थानिक राजकारण, नागरिकांच्या अपेक्षांचा मिश्र प्रकरण आहे. जेव्हा तपासाचे अंतिम निष्कर्ष येतील तेव्हा सत्य स्पष्ट होईल. पण माध्यमांना आणि आम्हाला देखील हे लक्षात ठेवायचं आहे की आरोप आणि क्लीन चिट दोन्ही बाजूनी जाहीर होऊ शकतात. भाजप आमदार krushna khopade यांनी सनदी अधिकारी तुकाराम मुंढे यांच्यावरती कोणते आरोप केले? आमदार krushna khopade यांच्याकडून तुकाराम मुंढे यांच्यावर गंभीर प्रकारचे आरोप करण्यात आले आहेत. त्यांनी म्हटलं की तुकाराम मुंढे not in commanding असताना smart city प्रकल्पामध्ये हस्तक्षेप का केले आणि जवळच्या कंत्राटदाराला आर्थिक फायदे मिळवून दिले. एकूण सुमारे वीस कोटींचा गैरव्यवहार असल्याचे ते यावेळेस म्हणाले आहेत. भाजपा आमदार krushna khopade यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. त्यांनी सनदी अधिकारी तुकाराम मुंढे यांना ताबडतोब निलंबित करण्याची मागणी केली. सदर प्रकरणाचे तपशील विधानसभा अधिवेशनात उघडले गेले. मुख्यमंत्र्यांनी सदर प्रकरण गांभीर्याने घेण्याचे आश्वासन दिले आणि आवश्यक ती कारवाई पाहण्याचे देखील सांगितले. तरी तपासाची प्रक्रिया सुरू आहे. याच प्रकरणामध्ये आणखीन एक निम्म्या फरकाचा मुद्दा आहे. खोपडे यांनी सांगितलं की त्यांच्या वतीने ते सभागृहात बोलताना त्यांना धमक्यांचे फोन आले. त्यांनी असा आरोप केला की काही धमकीचे कॉल त्यांना तुकाराम मुंढे यांच्या संबंधित पाठवले गेले आहेत. या फोन कॉल्समुळे प्रशासकीय व राजकीय दोन्ही पाट्यांवर बोलणी उठली आणि पोलिसांनी तक्रार देखील नोंदवून घेतली आहे. तर दुसरीकडे या आरोपांवरती काही महत्त्वाचे निर्णय देखील आले आहेत. आर्थिक गुन्हे शाखेने किंवा संबंधित विभागांनी तातडीची प्राथमिक तपास करून सनदी अधिकारी तुकाराम मुंढे यांना काही प्रकरणांची क्लीन चिट दिल्याच्या बातम्या समोर आल्या आहेत. म्हणजेच काही तांत्रिक कागदपत्रांची प्रमाणीकरणामुळे त्यांच्या विरुद्ध लगेच निष्कर्ष निघालेला नाही असा निकाल दिसतो. हे मुद्दे पुढील तपासानुसार स्पष्ट होतील. या प्रकरणाचा निकाल काय असेल? सामान्य नागरिकांमधून अनेक प्रश्न उद्भवताना दिसत आहेत. आरोपांची वस्तुनिष्ठ चौकशी किंवा संबंधित प्राधिकरण तपास होणार की नाही? जर धमक्या आल्या आहेत तर पोलिसांकडून योग्य प्रकारे संरक्षण व तपास, प्रशासनाने निष्पक्षता राखून दोन्ही पक्षांच्या पुराव्यांवर आधारित निष्कर्ष द्यावे. या तीन मुद्द्यावरच पुढील निर्णय ठरणार आहेत. हा वाद केवळ एखाद्या व्यक्तीचा नव्हे तर शासकीय पारदर्शकता, नियुक्ती, प्रशासनिक जबाबदारी यांच्यावरचा प्रश्न आहे. लोकांपर्यंत सत्य आणि तपासानुसार पुढची माहिती पोहोचवणं हा माध्यमांचा प्राथमिक कर्तव्य आहे. आपण या प्रकरणाची पुढील घडामोडी आणि अधिकृत निकाल सतत कव्हर करणार आहोत. सनदी अधिकारी तुकाराम मुंढे यांना या प्रकरणामध्ये न्याय मिळणार का? त्यांच्यावरती लावण्यात आलेल्या आरोपांचे खंडन होणार का? नाहीतर यामध्ये राजकीय दबाव तंत्राचा वापर होणार का? तुम्हाला काय वाटते ते कमेंटद्वारे आम्हाला सांगायला विसरू नका. तसेच N G T V Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील देश विदेशातील ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पाठवल्या जातील.